कोरेगाव तालुक्यातील जयपूर येथील शिवनेरी शुगर्स कारखाना कार्यस्थळावर रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोंबर रोजी दुपारी शेतजमिनीच्या हद्दीवरून झालेल्या वादात शिवनेरी शुगर्स कारखान्याचे सुरक्षारक्षक सचिन शेलार यांच्यावर जयपूर येथील निकम व त्यांचे बंधू श्रीकांत निकम यांनी कोयत्याने वार करून जखमी केले आहे त्यांच्यावर सातारा येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत नेमकी घटना काय घडली याची माहिती कारखान्याचे सुरक्षा अधिकारी प्रकाश काशीनाथ कणसे यांनी दिले आहे शिवनेरी साखर कारखान्याचा शिकुरिटी अधिकारी कणसे प्रकाश काशीनाथ शिवनेरी साखर कारखाना शेजारी निकम यांचे जमीन हद्दीवरून न्यायालयाने हुकमनामाद्वारे निकम यांना कारखाना हद्दीत जाऊ नये व वो। रस्ता अडवू नये असे असताना देखील आज गळीत हंगामाची तयारी म्हणून ऊस वाहतूक करण्याकरता रस्त्याची मजबूतीकरण काम चालू असताना कारखाना व कंत्राटदार कामगारांना सिवागाडी करत वाहनांची तोडफोड करत कारखाना हद्दीत चर खोदून रस्ता अडविला ही बाब मी व माझे सुरक्षा रक्षक सचिन सेला निर्देशात आल्यानंतर आम्ही त्यांच्या जवळ जाऊन खूप समजून सांगण्याचा सा प्रयत्न केला हे काम न्यायालयाच्या हुकमान चालू आहे याच वेळी निकम व त्यांचे बंधू श्रीकांत निकम यांनी माझे सुरक्षा रक्षक सचिन शेलार यांच्या हातावरती कोयत्याने दोन वार केले व तिसरा वार करत असताना त्यांच्या डोक्यावर तिसरा वार करत असताना त्यांनी स्वतःचा बचाव करता निकम यांच्या हातातून कोयता काढून घेतला व त्याच वेळी त्यांचे बंधू श्रीकांत निकम यांनी त्यांच्या अंगावर भरधाव वेगाने दोन वेळा गाडी घालून जीव मारण्याचा प्रयत्न केला कारखाना प्रशासन न्यायालयाच्या द्वारा हे काम करत असताना हुकमनामा मोडणे मोडून निकम यांनी कारखान्याचा रस्ता अडवून सुरक्षा रक्षक यांना जीव मारण्याचा प्रयत्न करून उलट कारखान्याची बदनामी करीत आहे याबाबत पुढील न्यायनिवाडा न्यायालयात होऊन सामान्य जनतेला खरा खरे समजेल मी सुरक्षा अधिकारी शिवनेरी साखर कारखाना सिक्युरिटी अधिकारी कनसे प्रकाश